नमस्कार शेतकरी बंधूंनो, कोणत्याही पिकाची लागवड केल्यानंतर पिकामध्ये जो काही होणारा फुटवा आहे हा फुटवा खूप महत्त्वाचा असतो आणि याच फुटव्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहे. तसेच पिकामध्ये जास्त फुटवा येण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करावे लागतील, या फुटव्याचं कोणत्याही पिकामधील महत्त्व काय आहे, या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण एखाद्या पिकाची लागवड करत असतो, या पिकाची लागवड करत असताना पिकामध्ये हे होणारं फळ सेटिंग असेल किंवा फुल सेटिंग असेल, हे पिकामध्ये येणाऱ्या फुटव्यावरती अवलंबून असतं. पण बऱ्याचदा पिकाचा जर विचार केला तर या पिकामध्ये आपल्याला जर व्यवस्थित फुटवा झालेला दिसला नाही तर निश्चितच पुढे जाऊन फळ सेटिंग आणि फुल सेटिंग कमी प्रमाणात होऊन उत्पादनामध्ये घट मोठ्या प्रमाणामध्ये येत असते. शेतकरी बांधवांनो, जर कोणत्याही पिकाची लागवड तुम्ही केली असेल ज्यामध्ये टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा इतर ज्या पिकामध्ये फुलं येऊन सेटिंग होते आणि फळधारणा होते, या सगळ्या पिकांचे जर विचार केला, या पिकामध्ये फुल सेटिंग न होण्याच्या बाबतीमध्ये जे काही कारणं असतात ते पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं पिकामध्ये फुटवा न होण्याचं कारण म्हणजे जमिनीतील क्षार. जर तुमच्या जमिनीमध्ये क्षार मोठ्या प्रमाणामध्ये असतील अशा परिस्थितीमध्ये पिकाला जमिनीतून पाणी घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होते आणि ज्यावेळेस जमिनीतून जमिनीमधून पाणी कमी प्रमाणामध्ये घेतलं जातं तेव्हा पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्यांचा पुरवठा व्यवस्थित होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पिकामध्ये फुटवा खूप कमी प्रमाणामध्ये झालेला दिसतो. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे जे काही पिकाला पाणी दिलं जात असतं हे पाण्याचं प्रमाण सुद्धा फुटव्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये परि परिणाम करत असतं. बऱ्याच वेळा आपण बऱ्याच वेळा पिकाची लागवड करताना म्हणत असतो किंवा पिकाला वापसा कंडिशनमध्ये पाणी दिलं पाहिजे किंवा वा वापसा अवस्थेत पाणी दिलं पाहिजे, पण हे वापसा अवस्था जर पिकामध्ये व्यवस्थित सांभाळली गेली नाही तर निश्चितच पिकामध्ये त्याचा परिणाम इनडायरेक्टली फुट्यावरती होत असतो. मग पिकाला जास्त प्रमाणात पाणी दिलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये मुळांना वाढीसाठी किंवा मुळ मुळांना अन्नद्रव्य घेण्यासाठी अडचण निर्माण होत असते, याचा परिणाम सुद्धा कोणत्याही पिकाच्या फुटव्यावरती होत असतो. त्याच्यानंतर पिकाला जर कमी प्रमाणात पाणी दिलं तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा फुटव्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत असतो. त्याच्यानंतर तिसरा एक प्रकार फुटव्यावरती परिणाम करत असतो तो म्हणजे बऱ्याचदा पिकांना दिले जाणारे अन्नद्रव्य. जर पिकाला चांगल्या पद्धतीचा फुटवा हवा असेल तर आपण नत्रयुक्त खतांचा वापर करत असतो. त्यामध्ये युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल, बारा एकसष्ट असेल, एकोणीस एकोणीस असेल किंवा तेरा चाळीस असेल, या ग्रेड आपण पिकाला नायट्रोजन व्यवस्थापनासाठी वापरत असतो. यामध्ये अजूनही दोन ग्रेड खूप महत्त्वाचे आहे जे पिकाच्या फुटव्यासाठी वापरल्या बरेच शेतकरी वापरतात ते म्हणजे कॅल्शियम नायट्रेट आणि दुसरं म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. या सगळ्या ग्रेडचा वापर बऱ्याच वेळा पिकांच्या फुटव्यासाठी केला जात असतो किंवा यातून जे काही मिळणारं नत्र आहेत या नत्राचा वापर सुद्धा फुटव्यासाठी करत असतो. पण बऱ्याचदा या जे काही खतांचा ग्रेडचा वापर होतो या यामुळे पिकाची शाकीय वाढ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि अशा परिस्थितीमध्ये पिकाला एकाच बाजूने कुठंतरी शाकीय वाढ झाल्यामुळे पिकाला जे फुटवे मिळायला पाहिजे हे फुटवे खूप चांगल्या पद्धतीचे मिळत नाही, त्यामुळे त्याचा परिणाम सुद्धा पिकाच्या फुटव्यावरती होत असतो. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, ह्या सगळ्या फुटवा व्यवस्थित येण्यासाठी काय काय उपाययोजना करायला हव्या किंवा कोणत्या पद्धतीचं नियोजन आपल्या प्लॉटमध्ये करायला हवं हे आता आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पिकाचा विचार करत असाल, पिकामध्ये सगळ्यात चांगल्या पद्धतीने फुटवा येण्यासाठी पाणी नियोजन व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये पाणी नियोजनाबरोबर जमिनीमध्ये जर तुमच्याकडे क्षारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल, त्यामध्ये सोडियम असेल, बायकार्बोनेट असतील, कॅल्शियम क्लोराईड असेल, या सगळे क्षार जर जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात असतील, अशा परिस्थितीमध्ये त्या पिकाच्या लागवडीवेळी शेणखताचा वापर करून पिकाला चांगला फुटवा मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही करायला हवा. शेतकरी बांधवांनो, हेच हे सगळं व्यवस्थापन करत असताना बऱ्याच वेळा की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या सुद्धा पिकावरती घेत असतो, ज्यामुळे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा फुटवा मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा पिकामध्ये फुटवा येण्यासाठी कोणत्याही पिकातील जिब्रेलिन्स लेवल म्हणजे त्याची शाकीय वाढ कमी झाली पाहिजे आणि शाकीय वाढ कमी झाल्यानंतर त्याची सायटोकायनिन लेवल वाढली पाहिजे, म्हणजे पिकाला व्यवस्थित फुटवे मिळतील. मग अशा परिस्थितीमध्ये पिकामध्ये जर शाकीय वाढ मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर पिकामध्ये जर केला त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला फुटवे मिळवण्यासाठी होऊ शकतो. जर त्याच्यानंतर बऱ्याच वेळा की एक चांगल्या पद्धतीचा फुटवा जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट दोनशे लिटर पाण्याला दोनशे घेऊन त्याबरोबर बोरांचा एक जर स्प्रे आपल्या पिकावरती घेतला त्याचे सुद्धा तुम्हाला फुटव्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. पण कॅल्शियम नायट्रेटची फवारणी करताना तुमच्या प्लॉटमध्ये नत्रयुक्त खताची मात्रा जास्त प्रमाणात झाली नाही ना, याचा तुम्ही विचार करायला हवा. जर तुमच्या प्लॉटमध्ये कमी नत्रामुळे जर फुटवा होत नसेल अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेटचे खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस एक दोनशे ग्रॅम आणि त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट तीनशे ग्रॅम आणि झिंक शंभर अशी सुद्धा एक फवारणी तेरा झिरो पंचेचाळीसची तुम्ही पिकावरती घेतली तरी तुम्हाला फुटवे मिळवण्यासाठी त्याची खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात.
त्याच्यानंतर जर तुमच्या पिकामध्ये शाकीवाढ खूप मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये जिब्रालिन्स लेवल डाऊन करणारे किंवा कमी करणारे जे काही इतर वेगवेगळे संजीवक आहेत, ज्यामध्ये सी पी पी असेल किंवा ज्यामध्ये सिक्स बी असेल, यांची सुद्धा फवारणी तुमच्या तुम्ही आपल्या पिकावरती करू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुटवे मिळवण्यासंदर्भातल्या अडचणी आणि त्यावरती दोन ते तीन उपाययोजना मी या व्हिडिओमध्ये समजून सांगितल्या. अशाच प्रकारच्या शेतीविषयक व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती जर आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा परत येथे भेटूया. नमस्कार.